सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा संपर्क दौरा कात्रजपासनं आत्ता बीटी कवडे रोडपर्यंत आपण आलेलो आहोत. उत्स्फूर्त प्रतिसाद, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास असलेली जनता मागच्या वेळेसही आढळराव पाटील साहेबांच्या मागे उभी राहिली, आत्ताही हडपसरची जनता, आज मी स्वतः असेल, आमचे आमदार चेतन पाटील असतील, शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे असतील, मनसेचे शहर प्रमुख साईनाथ बाबर असतील, आम्ही सर्वजण एकजुटीने ताकदीने या प्रचारामध्ये लागलो होतो. खात्री आहे की निश्चितपणाने महायुतीच्या उमेदवाराच्या मागे भक्कमपणे हडपसर मतदारसंघ उभा राहील. हा विकासाच्या मागे उभा मतदारसंघ आहे, त्याचा उल्लेख आता दादांनी केला. हे खरं आहे की माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये 1 रुपयाचा निधी विद्यमान खासदारांनी आणला नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून ही जनता विकासाच्या मागे पळणारी जनता आहे आणि म्हणून हडपसरची जनता निश्चितपणानं आज आम्ही पाहतो की उत्स्फूर्त प्रतिसाद आढळराव दादांना होतोय. महिला भगिनी, तरुणांमध्ये, ज्येष्ठ नागरिक आशीर्वाद देत आहेत आणि म्हणून आम्हा सर्वांना खात्री आहे भक्कमपणे आम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये कामाला लागलो.
तुम्ही 5 वर्ष आमदार होता, तुमच्या विकास कामांचा कसा फायदा दादांना होणार आहे?
निश्चितपणे मी मागच्या 2014 ते 19ला मी स्वतः आमदार होतो, दादा खासदार होते आणि आम्ही दोघांनी केंद्राकडनं ज्या ज्या काही योजना किंवा जे जे पूल असतील, रेल्वेचे विषय असतील, डिफेन्सचे विषय असतील, या विषयामध्ये जी कामं मी 9 कामं या ठिकाणी मागच्या आमच्या मेळाव्यामध्ये सांगितली की या 9 कामांना परवानगी आणली, ती कामं झाली सुद्धा. जिथे आत्ता आपण उभे आहोत त्या बीटी कवडे रोडला सुद्धा घोरपडी आणि मुंढवा हा जो पूल आहे हा पूल सुद्धा माझ्या काळामध्ये मंजूर झाला, आता परवा त्याचं उद्घाटन झालं. त्यामुळे जनता अतिशय सुज्ञ आहे. हडपसरच्या जनतेने मागच्या काळातला विकास पाहिला, त्या विकासाचा निश्चित फायदा आहे.
आम्ही सहज भेटीला आलो, नागरिकांनी त्याची पदयात्रेत रूपांतर केलं. म्हणजे आता खरं तर घर भेटीचा दौरा होता. अजूनही शिवाजीदादा आढळराव पाटलांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही, पण महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह आहे की ही पदयात्राच झाली. त्याच्यामुळं निश्चित एक उत्साहाचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचा मोठा फायदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना होईल.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस दादांबरोबर आहे, महायुतीमध्ये आहे, त्याचा फायदा दादांना कसा होईल आणि तुम्ही राबवलेल्या कामांचा कसा फायदा होईल?
100% एक गोष्ट आहे, महायुतीची ताकद एकवटली गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, आमच्याबरोबर भाजपा आहे, आमच्याबरोबर शिवसेना आहे, आमच्याबरोबर मनसे आहे, आमच्याबरोबर RPI आहे, आमच्याबरोबर रासपा आहे आणि इतरही अनेक पक्ष, म्हणजे 22 पक्षांची ही महायुती आहे आणि या 22 पक्षांच्या एकवटलेल्या वज्रमुठीचा फायदा हा दादांना होणार आहे. मी कामं केलेली आहेत, अगदी छोट्यापासून मोठी कामं केली.
आमच्या आधी शिवाजीदादा आढळराव पाटलांनी केली आहेत, त्यांच्याबरोबर योगेशजी टिळेकर यांनी कामं केलेली आहेत, आमचे सहकारी आहेत प्रमोद भानगिरे यांनी सुद्धा त्यांच्या पट्ट्यामध्ये कामं केलेली आहेत, साईनाथ बाबर असतील, आमचे नगरसेवक असतील, सर्वांचेच विकास कामं आहेत. त्याच्यामुळं विकास कामांच्या बाबतीत अगदी लोकांच्या दारापासून तर मोठमोठ्या प्रकल्पापर्यंत महायुतीचे जे सगळे शिलेदार आहेत यांच्या माध्यमातून ही कामं झाली आणि लोक शेवट विकासालाच मत देतात. त्यामुळे या विकासाचा फायदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना निश्चित.
अमोल कोल्हे यांचा दावा आहे, ते म्हणले जेव्हा मी निवडणुकीला उभं राहिलो तेव्हा एकच आमदार होता, मी निवडून आल्यावर 5 झाले, आताही माझ्याबरोबर एकच आमदार आहे, पुन्हा 5 एक होणार.
100% या महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत, ते 288च निवडून येतात, त्याच्यात एकही कमी निवडून येत नाही, एकही जास्ती निवडून येत नाही.
महाविकास आघाडीचे 5 एक.
ते त्यानंतरच आहे, त्यांना भविष्य सांगता येत असेल तर त्यांच्याकडं त्यांना लखला.